आता एक महत्त्वाची बातमी बीडमधून. Santosh Deshmukh हत्या प्रकरणी सहा आरोपींना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी देण्यात आलेली आहे. आरोपी सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, सिद्धार्थ सोनवणे, प्रतीक घुले, महेश केदार, जयराम चाटे यांना व्हीसीद्वारे हजर करण्यात आलं. एसआयटीनं आरोपींची न्यायालयीन कोठडी मागितलेली होती.
होतो तोपर्यंत त्यांची काय मागणी नव्हती. त्यांनी एवढं म्हणाले की आम्हाला आरोपीला बोलण्याची संधी द्या, ती न्यायालयाने म्हणून त्यांना संधी दिलेली आहे.
व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे जी झाली ती
बरं, पण
हा, येस येस.
म्हणजे सर
सुरक्षेच्या कारणास्तव झाली का इतर कारणास्तव?
आता ते जेल प्रशासनाचा विषय, त्याच्याबद्दल मी नाही मत व्यक्त करू शकत.
सर म्हणजे पंधरा दिवसात काहीच पोलीस,
मात्र जी सुनावणी झाली ती व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे झाली, ती नेमकी अ, सुरक्षेच्या कारणामुळे का कशामुळे?
हो हो हा, सुरक्षित, निश्चित सुरक्षित कारण.
तर अ, ह्याच्यामध्ये अ, ही जी सुनावणी होती ती मोक्काच्या अंतर्गतली होती की
म्हणजे ह्या पंधरा दिवसात सर तपासात काहीच हाती आलं नाही.
नाही नाही, सर्व सर्व हो हो, yes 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 yes.
मोक्का आणि हत्या दोन्ही मधली दोन्ही मधली होती?
आता आरोपी अप्लिकेशन करू शकतात बेलसाठी,
आता तो त्यांच्या चॉईस आहे, कधी अर्ज करायचा तो त्यांचा अधिकाराचा भाग आहे, तो त्यांचा अधिकाराचा भाग आहे,
पण करू शकतात.
म्हणजे पुन्हा जर अर्ज केला, पुन्हा जशी विनंती केली तर पुन्हा पोलीस कस्टडी मिळू शकते.
मिळू शकते.
म्हणजे अ, आता जी न्यायालयीन कोठडी आहे ती मोका अ,
सर्व सहाशे सदोतीस चोवीस. Yes, okay.